हे दृश्य आपण पाहतोय भाऊसाहेब रंगारी गणेशोत्सव मंडळामधून. थेट आपण इथं जाऊया, आपल्या प्रतिनिधी कस्तुरी मराठे आपल्यासोबत आहेत. कस्तुरी, काय वातावरण आहे? सकाळी सुद्धा आपण बोललो होतो, पुण्यातलं वातावरण समजून घेतलं होतं, आता नेमकं काय वातावरण आहे?
पुण्यातला हा भाऊसाहेब रंगारी जो मंडळ आहे ते आपल्या देशातलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे आणि त्याची आता मिरवणूक टिळक चौकाकडे निघाली आहे. तिथे पारंपरिक पूजा होईल, अधिकृतरित्या मिरवणुकीला सुरुवात होईल. मात्र मंडपातून हा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळ निघालेला आहे. भाविकांचा प्रचंड मोठा उत्साह पाहायला मिळतोय. जयघोष सुरू आहे गणेशाच्या नावाचा आणि त्यासोबतच पुढे ढोल ताशा पथक देखील सज्ज आहे आपल्या बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यासाठी. आता हे सगळे भाविक पुणेकर इथे खूप उत्साहानं जमलेले आहेत आणि आपण पाहू शकतो हा संपूर्ण मोठा अविढ आणि प्रचंड सुंदर असा सजवलेला हा रथ श्रीमंत भाऊसाहेब रंगारी जो जे मंडळ आहे तिथे यावेळेला रत्नमहालचं डेकोरेशन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता हे सगळे मंडळ टिळक चौकात निघालेले आहेत. तिथे पालकमंत्र्यांच्या हस्ते आरती होईल आणि पुढे अधिकृत मिरवणुकीला सुरुवात होईल. आपण पाहतोय पुनीत बालन सर आपल्या बरोबर आहेत. अ, सर हो हो नाही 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 अ, दादा दादा किती वर्षांपासूनची ही किती वर्षांपासूनची ही परंपरा आहे आणि तुम्ही कधीपासून या बाप्पासोबत जोडले गेला?
ही तर परंपरा एकशे चौतीस वर्षाची आहे, पण आज तुम्ही आज पाहिला तर आज आठ नऊ वर्ष झाले आज मी मंडळाशी जोडलो आहे आणि मिरवणूक ही विसर्जन मिरवणुकीला आज सुरुवात झाली आहे. आनंद पण आहे पण दुःख पण होतोय की आज आपला लाडका बाप्पा हा शेवटी आपल्या घरी आज जाणार
दहा दिवस बाप्पाची मनोभावे पूजा केली, तुम्ही बाप्पाकडे काय साकडं घातलंय?
नाही. बाप्पाकडे त्याला काय आम्ही मागणं, सगळं तो देतो, तरी पण त्याच्या चरणी मी एवढंच प्रार्थना केलं की आपल्या पूर्ण भारत देशात सुख समृद्धी आणि शांती असावी.
नक्कीच. आपण यावेळेला रत्नमहालचं डेकोरेशन केलं होतं, ही सगळी संकल्पना कोणाची?
ही संकल्पना मी स्पष्ट सांगेल, ही माझी बायकोची संकल्पना आहे जान्हवीची, की रत्नमहल असेल किंवा रत्न श्री गणेश रत्न रथ असेल, ही संकल्पना तिची. आणि संध्याकाळी सहा वाजता या रत्न रत्न रथ जी आहे, गणेश रत्न रथ, याचं जे मुख्य आकर्षण आहे ती रोषणाईची आहे आणि कोल्ड पायरोची आहे.
नक्कीच आपण पाहतोय तुमच्या मनात काय भाव आहेत? बाप्पा आज दहा दिवसांनी निघालेत, तुमच्या मनात काय भाव आहे?
मी म्हणलं ना, मला आज आनंद पण आहे पण तेवढं मला दुःख पण आहे. आखरी विसर्जित करताना थोडं डोळ्यात पाणी येईल आज.
बाप्पाची मनोभावे पूजा करून आता हा विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आता पुढच्या प्रशासना प्रशासनाच्या ज्या सूचना आहेत त्यानुसार पुढचं नियोजन कसं करण्यात आलं?
पोलीस प्रशासनाने जे जी सूचना दिली त्याच्या हिशोबाने सगळे नियोजन होईल. दोन पथकं आम्ही लावले, श्रीराम पथक आणि रमणबाग, आणि चांगल्या पद्धतीने आणि जल्लोषात आणि उत्साहात आज संध्याकाळी विसर्जन मिरवणूक सहभाग होईल.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. आपण पाहतोय श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळाचा हा गणपती आता पुढे निघालेला आहे टिळक चौकाकडे. तिकडे त्याची अधिकृत आरती होईल आणि तिकडनं अधिकृतरित्या मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. ढोलताशा पथकं सज्ज आहेत. पुणेकरांनी अफाट गर्दी केली आहे. प्रचंड सुंदर आणि देखणा असा रथ सजवण्यात आलेला आहे आणि याचाच आपण आढावा घेत राहणार आहोत.
हम्म कस्तुरी, आढावा तर वेळोवेळी घ्यायचाच आहे तुमच्याकडून. तुम्ही आता ही सगळी बातचीत पुनीत बालन यांच्याशी केली, सोबतच.